पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री गुरुदेव दत्त. जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या अनेक बोधप्रद अभंगांपैकी काही अभंग गात आहेत ब्रह्मीय दीक्षा प्राप्त भक्ती योगी ह भ प दिनकर तथा श्री दिनकर रंगराव महाडिक, मुक्काम पोस्ट इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
सुख पाता जवा पाडी, सुख पाता जवा पाडी, दुःख पर्वता येवडी, दुःख पर्वता येवडी. सुख पाहता जवा पाडी, दुःख पर्वता येवडी. धरी धरी आठवण, धरी धरी आठवण, मानी संतांचे वचन. धरी धरी आठवण, मानी संतांचे वचन. नेले रात्रीने ते अर्ध, बाळपण जरा व्याध. नेले रात्रीने ते अर्ध, बाळपण जरा व्याध. तुका म्हणे फुढा घाना जुंती जसी मुढा. तुका म्हणे फुढा घाना जुंती जसी मुढा. घाना जुंती जसी मुढा.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एक विध, करुनिया मन एक विध. तुका म्हणे हित होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य, करी आपुलेची दास्य, प्रसन्न आप आपणास, गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित, श्रोते वक्त वक्ते ऐका मात, नाही नाही आन दैवत, तुका म्हणे दुसरे. जे का रंजले गांजले, त्यासी म्हणे जो आपुले. जे का रंजले गांजले, त्यासी म्हणे जो आपुले. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सभाय नवनीत, तैसे सज्जनांचे चित्त. मृदू सभाय नवनीत, तैसे सज्जनांचे चित्त.
ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या मूर्ती. तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या मूर्ती. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग. उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्द ज्ञानी. विषय लोभे मने साधने बुडविली. पिटू भक्तीचा डांगोरा तळी काळासी दरारा. तुका म्हणे करा जय जयकार आनंद. मुखे बोले ब्रह्मज्ञान मनी धन आणि मान. ऐशियाची करिता सेवा काय सुख होय जीवा. पोटासाठी संत झाले कलित बहुत. वेळायसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. गायनाचे रंगी शक्ती अद्भुत हे अंगी.
हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा. अंगी प्रेमाचे भरते, निघे उतार चढते. तुका म्हणे वाणी, परम अमृताची खाणी. कोण सांगायास, गेले होते देशोदेश. झाले वाऱ्या हाती माप, समर्थ तो माझा बाप. कोणाची हे सत्ता, झाली वाचा वदविता. तुका म्हणे या निश्चये, माझे निरसले भय. सकळिकांच्या पाया माझी विनवणी, मस्तक चरणी ठेवीतसे. अहो श्रोते वक्ते सकळ ही जन, बरे पारखून बांधा गाठी. फोडिले भांडार धन्याचा हमाल, मी तव हमाल भारवाई. फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तव हमाल भारवाई. तुका म्हणे चाली झाली चहुदेशी, उतरला कसी खरा माल. आणि दुसरे मज नाही आता, निमिले या चित्ता पासोनिया, निमिले या चित्ता पासोनिया. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग. पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही कोणा.
तुका म्हणे नेत्री केली ओळखण, तटस्थ ते ध्यान विटेवरी, तटस्थ ते ध्यान विटेवरी. घे घे माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही घ्या रे डोळे सुखा, पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी. तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. नाही निर्मळ जीवन, नाही निर्मळ जीवन, काय करील साबण, काय करील साबण. तैसे चित्त शुद्धी नाही, तेथे बोध करील काई. वृक्ष न धरी पुष्प फळ, काय करील वसंत काळ. वांजे न होती लेकुरी, काय करावे भ्रतारी. नपुंसका पुरुषासी, काय करील बाईल त्यासी. प्राण गेली या शरीर, काय करील व्यवहार. तुका म्हणे जीवने विन, पिक नव्हे नव्हे जाण. उपकारासाठी केले हे उपाय, इने विन काय चाल आम्हा. बुडत आहे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनी, येतो कळवळा म्हणूनी. तुका म्हणे माझे देखतील डोळे, भोग देते वेळी येईल कळो, भोग देते वेळी येईल कळो.
मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जित असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ, जो जो जे जे मागे ते ते देऊ. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे काठी देऊ माता, नाठाळाचे काठी देऊ माथा. माय बापाहुनी बहु मायावंत, करू घातपात शत्रुहुनी, करू घातपात शत्रुहुनी. अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुडे कडू किती, विष ते बापुडे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, जयापुरे कोड त्याचे परी, जयापुरे कोड त्याचे परी. अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयांची संगती. मग मी कमळापती तुझ बाणानी कंटाळा. पडून राहेन तै ठाई, उगीच संतांची पायी. न मागे न करी काई, तुझी आन गावी विठोबा. तुम्ही आम्ही पिडो जेनी, दोन्ही वारती एकाने. बैसलो धरणे हाका देत दारासी. तुका म्हणे या या बोला, चित द्यावे बा विठ्ठला. न पाहिजे केला अवघा माझा अव्हेर.
विठ्ठल गीती विठ्ठल चित्ती, विठ्ठल विश्रांती भोग जया, विठ्ठल विश्रांती भोग जया. विठ्ठल आसनी विठ्ठल शयनी, विठ्ठल भोजनी ग्रासो ग्रासी, विठ्ठल भोजनी ग्रासो ग्रासी. विठ्ठल जागृती स्वप्न सुषुप्ती, अन दुजे नेनती विठ्ठले वीन, आन दुजे नेनती विठ्ठले वीन. भूषण अलंकार सुखाचे प्रकार, विठ्ठली निर्धार जयानरा, विठ्ठली निर्धार जयानरा. तुका म्हणे तेही विठ्ठलची झाले, संकल्प मुराले दुजेपणे, संकल्प मुराले दुजेपणे. कारेदास होशी संसाराचा खर, दुःखाचे डोंगर भोगावया. कारेदास होशी संसाराचा खर, दुःखाचे डोंगर भोगावया, दुःखाचे डोंगर भोगावया. मिष्टान्नाची गोडी जिव्हेच्या अगरी, मसक भरल्यावरी स्वाद नेने, मसक भरल्यावरी स्वाद नेने. अनेकही भोग अनेका इंद्रियांचे, नाही ऐसे साचे जवळी काई, नाही ऐसे साचे जवळी काई. रूपदृष्टी धाय पाहता पाहता, न घडे सर्वथा आणि तृष्णा, न घडे सर्वथा आणि तृष्णा. तुका म्हणे कारे नाशिवंतासाठी, देवासवे तुटी करीतोसी, देवासवे तुटी करीतोसी.
लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा. लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा. ऐरावत रत्न थोर, त्याशी अंकुशाचा मार. ज्याचे अंगी मोठेपण, तया यातना कठीण. तुका म्हणे जाण, व्हावे लहानाहुनी लहान. नीचपण बरवे देवा, न चाले कोणाचाही हेवा. नीचपण बरवे देवा, न चले कोणाचाही हेवा. महापुरे झाडे जाती, तेथे लव्हाळे वाचती. महापुरे झाडे जाती, तेथे लव्हाळे वाचती. येता सिंधूच्या लहरी, नम्र होता जाती वरी. तुका म्हणे कळ, पाय धरिल्या न चले बळ. तुका म्हणे कळ, पाय धरिल्या न चले बळ. भक्त ऐसे जाना, जे देही उदास. गेले आशा पाश निवारुनी, गेले आशा पाश निवारुनी. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीची साकडी पडो नेदी, काहीची साकडी पडो नेदी. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या, खुंटलिया धावा तृष्णेची या. कवतुक वाटे झाली या वेचाचे, नाव मंगळाचे तेने गुणे. कवतुक वाटे झाली या वेचाचे, नाव मंगळाचे तेने गुणे, नाव मंगळाचे तेने गुणे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी. भिक्षापात्र अवलंबने, जळोजीने लाजिरवाने, ऐसी यासी नारायणे उपेक्षी जे सर्वथा, उपेक्षी जे सर्वथा. देवापासी नाही भाव, भक्तीवरी वरी वाव. समर्पिला जीव नाही तो व्यभिचार, नाही तो व्यभिचार. जगा घालावे साकळी, दिन होऊनी बापुडी. हेची अभाग्य रोकडे, मूळ हा अविश्वास. काय न करी विश्वंभर, सत्य करिता निर्धार. तुका म्हणे सार, दृढ पाय धरावे, दृढ पाय धरावे. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. पावे धावोनिया घरा, राहे धरोनिया थारा. पावे धावोनिया घरा, राहे धरोनिया थारा. कीर्तनाचे वाटे बराडिया साला लोटे, कीर्तनाचे वाटे बराडिया ऐसा लोटे. तुका म्हणे घडे पूजा नामे देव जोडे. तुका म्हणे घडे पूजा नामे देव जोडे.